नमस्कार. गोष्ट नर्मदालयाची, पुष्प आठवे. नाशिकहून शशिकांत जहागीरदार काका आणि आशा काकू खास मला भेटायला मंडलेश्वरला आले. जहागीरदार काका व्यवसायाने आर्किटेक्ट आणि उत्कृष्ट चित्रकार, लेखकही. त्यांची माझी ओळख फार जुनी नव्हती, पण नर्मदा परिक्रमेवरचे माझे अनुभव कथन त्यांनी ऐकले होते आणि नर्मदा परिक्रमा एक अंतरयात्रा हे पुस्तकही वाचले होते. माझा अभ्यासवर्ग पाहून ते खुश झाले. संध्याकाळी खोचे काकांना ते म्हणाले की मी भारतीला या कामासाठी 50,000 रुपये देऊ इच्छितो. दुसऱ्या दिवशी सकाळी नाशिकला परत जाताना त्यांनी माझ्याजवळही ती इच्छा व्यक्त केली. मी नको म्हणाले, कारण या मुलांना नियमित मी काही खायला देत नाही अथवा वह्या पुस्तकेही देत नाही, मग हे पैसे घेऊन मी काय करू? माझा त्या शाळेतला अभ्यास वर्ग 20-25 मुले असली तरी चालूच होता. सरकारी शाळेत मात्र मुलं आणि शिक्षक दिवाळी संपल्यावरच उगवली. जवळजवळ महिना असा वाया गेला. या दरम्यान शाळेची माध्यान्ह भोजन व्यवस्था सुद्धा बंद होती. नवरात्रात नवमी, दसरा असे 2 दिवस आणि दिवाळीत फक्त 5 दिवस सरकारी सुट्ट्या होत्या. बाकीचे दिवस शाळा अधिकृतपणे तर बंद नव्हती, पण शिक्षक, पालक आणि विद्यार्थी कुणालाच त्याची पर्वा नव्हती. माझ्या उपस्थितीचा फायदा घेत त्या शाळेतील शिक्षक पती पत्नीने रोजच उशिरा यायला सुरुवात केली. एक दिवस तर कहरच झाला. तिथल्या सरांनी 12:30 वाजता आपल्या शिक्षिका पत्नीला शाळेत आणून सोडलं आणि स्वतः मोटरसायकलवर कुठेतरी निघून गेले. दीदी, मला एक रजिस्टर पूर्ण करून शिक्षण खात्याच्या कार्यालयात आजच पाठवायचं आहे. 15-20 मिनटं लागतील. माझे मिस्टर पोहोचवतील ते कार्यालयात. तुम्ही विद्यार्थ्यांकडे बघता का थोडा वेळ प्लीज? त्या शिक्षिकेने अत्यंत अजिजीने मला विचारलं. हो, हरकत नाही, करा तुम्ही रजिस्टर पूर्ण. 12:30 वाजून गेले होते. माझ्या पोटात भुकेचा डोंब उसळला होता, तरीही मी तिला आश्वासन दिलं. 15 मिनिटच काय, पण 2 तास होऊन गेले, ती शिक्षिका शाळेत कुठेच दिसेना. मी आजूबाजूला शोध घेतला. मुलांचे माध्यान्ह भोजनही झाले. ती शिक्षिका मात्र गायब होती. माझी अस्वस्थता बघून अज्जू म्हणाला, दीदी, मला माहीत आहे आमच्या मॅडम, म्हणजे तो मेम म्हणायचा, कुठे आहेत ते. मी दाखवीन तुम्हाला, पण माझं नाव मात्र तुम्ही त्यांना सांगू नका हो.
नाही सांगणार. दाखव मला तुझ्या मॅडम कुठे आहेत ते, मी थोडं त्राग्याने म्हणाले. अज्जू मला शाळेच्या सगळ्यात मागच्या अडगळीच्या खोलीत घेऊन गेला. मॅडम तिथे सतरंजी घालून झोपल्या होत्या, चक्क घोरतही होत्या. निर्लज्जपणाचा कहर होता तो. बहुधा माझ्या रागाचा विस्फोट होणार असं सखीला वाटलं असावं. नो रिॲक्शन भारती, असं म्हणून तिने मला ताबडतोब घरी जायचा सल्ला दिला. मॅडमना झोपेतून न उठवताच मी तिथून निघून गेले. रस्त्यात ते सर भेटले. उशीर झाला तुम्हाला आज बराच, त्यांनी मला विचारलं. हो, तुमच्या मॅडमना गाढ झोप लागली आहे, त्यामुळे सांभाळावी लागली शाळा मला, मी थोडं रागातच बोलले. पण ते न समजता सर मला म्हणाले, काल आमच्या शेजारी एक कार्यक्रम होता, रात्री आम्ही झोपू शकलो नाही, म्हणून झाली असेल ती आडवी थोडा वेळ. मग सुटीच घ्यायची होती दोघांनी. सरकार तुम्हाला या नोकरीचे पैसे देतं. गेला महिनाभर तुम्ही दोघं शाळेत आलाच नाहीत, मुलांचं नुकसान होत नाही का अशाने? सखी नो रिॲक्शन म्हणत होती तरी मी बोललेच. तू आम्हाला अक्कल शिकवणारी तू कोण, असा कटाक्ष टाकून माझ्या प्रश्नाला उत्तर न देताच सर बाईकवरून निघून गेले. मनातले विचार दुसरीकडे वळवण्यासाठी मी खोचे काकूंकडे जाऊन बसले, पण राहावलं नाही म्हणून त्यांना काय घडलं ते सारं सांगितलं. त्या हसल्या. तुला या घटनेचं एवढं आश्चर्य वाटतंय कारण तू ते याआधी कधी अनुभवलं नाहीये. अगं खेड्यात हे असंच चालतं. मनात राग होता तरीही दुसऱ्या दिवशी मी शाळेत गेले. दीदी, सरांनी शाळेला नवीन कुलूप लावलं आहे आणि त्याच्या दोन्ही किल्ल्या त्यांच्याचकडे आहेत, अज्जू म्हणाला. मी काय समजायचं ते समजले. मुलांमध्ये जीव अडकला होता, पण काय करणार? सखी म्हणाली, तरी मी तुला सांगत होते, अशी ताबडतोब प्रतिक्रिया देत जाऊ नकोस. नुकसान तुझं नाही, मुलांचं झालंय. झाल्या गोष्टीचा मनाला त्रास करून घ्यायचा नाही असं मी ठरवलं. गेल्या काही दिवसांपासून एक गोष्ट मनाला सतावीत होती. नर्मदा माईच्या ओढीने इथे आले, पण तिचं दर्शन मात्र होत नाही. समोरच्या तटावर म्हणजे नर्मदेच्या दक्षिण तटावर लेपा नावाचं एक छोटंसं खेडं आहे. धरणाजवळचा छोटा पूल ओलांडून गेलं की 5-6 किलोमीटर अंतरावर लेपा गाव लागतं. म्हणजे माझ्या मंडलेश्वरमधील घरापासून 8 किलोमीटर रोज सकाळी चालायचं आणि परतताना पुन्हा 8 किलोमीटर, असं एकूण रोजचं 16 किलोमीटर चालणं होईल. हे एकांतातलं नर्मदा माईच्या किनाऱ्यानं चालणं होणार, तिच्या विविध रूपांचं दर्शन होणार. तिथे मुलांना शिकवण्यासाठी कुठे जागा मिळेल का याचा शोध घ्यायला हवा.
संध्याकाळी खोचे काकूंकडे जेवायला बोलवलं होतं. त्यांच्याशी लेपा गावात काम सुरू करण्याबद्दल बोलले तेव्हा काका हसून म्हणाले, लेपा फार कुख्यात गाव आहे. इथले लोक नर्मदा बचाव आंदोलनाचे सक्रिय कार्यकर्ते आहेत आणि फार आक्रमक आहेत. माझ्या गाडीवर एक दोनदा त्यांनी दगडफेक पण केली होती. माझा संबंध काय? तर मी धरणाचे बांधकाम करणाऱ्या ठेकेदार कंपनीची नोकरी करतो. खरं तर त्यांचं भांडण एस कुमार कंपनीशी, म्हणजे धरणाची मालकी असणाऱ्या कंपनीशी. माझ्याशी शत्रुत्व कशासाठी? काका, तुमच्या गाडीवर दगडफेक केली ते चुकलंच त्या लोकांचं. पण ते जर स्वतःच्या हक्कासाठी आंदोलन करत असतील तर त्यात गैर काय आहे? ते शांततेच्या मार्गानं केलं तर जास्त प्रभावी होऊ शकतं. परिक्रमेत असताना मी ऐकले की आता अनेक लोकांची शेती पाण्याखाली जाणार. त्याचा मोबदला त्यांना पैशाच्या स्वरूपात मिळणार आहे. पैसा किती दिवस टिकतो? एकदा हातात आला की. त्यांच्या मुलांना शिक्षण नाही, लिहिता वाचताही येत नाही, कुठलंही व्यवसाय प्रशिक्षण नाही. ही गावं पाण्याखाली गेली की नव्या पिढीनं उपजीविकेसाठी काय करायचं? नक्षलवाद यातूनच फोफावतो. त्यांनी बेशक आंदोलन करावं. मला काम करायचं आहे ते शाळकरी मुलांसाठी. प्रयत्न तर करून बघते. कारण नसता एका अपरिचित महिलेला त्रास देण्याची हिंमत बहुधा ते करणार नाहीत. जाऊन बघ त्या गावात, तुला अंदाज येईल. पण जपून. तुला काही त्रास दिला त्यांनी तर तुझ्या भावंडांना काय उत्तर देऊन मी? काका काळजीने म्हणाले. काकूंना मात्र मी रोज एवढी पायपीट करायची कल्पना काही आवडली नाही. धन्यवाद.